नमस्कार. तिसऱ्या दिवसाचं शेवटचं षटक, केवळ 2 चेंडू बाकी. Siraj to Zak Crawley. England not out 50. Siraj square लेगच्या फिल्डरला मागे सरकवतो जरा. झॅक क्रॉली बाउन्सरची अपेक्षा करतो की 2 चेंडू राहिलेले आहेत, आता बाउन्सर येईल, हुकच्या सापळ्यात आपल्याला सिराज पकडायचा प्रयत्न करेल. पण मोहम्मद सिराज DSP from Hyderabad yorker चेंडू टाकतो. जॅक क्रॉलीला काही कळायच्या आत पूर्णपणे त्याचे पाय थिजल्यासारखे असतात, फुटवर्क नसतं, काही कळायच्या आत यॉर्कर लेनचा चेंडू क्लीन बोल्ड होतो जॅक क्रॉली. आणि एवढं तास दीड तासाचं त्यांनी जे हार्डवर्क केलेलं असतं ते पूर्ण मातीमोल होतं असंच म्हणावं लागेल. बेन डकेट नाबाद आहे 34 धावांवर आणि इंग्लंडला अजून 324 धावांची आवश्यकता आहे आणि 9 गडी बाद व्हायचे. कदाचित 8च गडी बाद करावं लागतील भारताला जर जिंकायचं असेल आणि या मालिकेत 2-2 अशी बरोबरी साधायची असेल तर, कारण वोक्सचा डावा हात पूर्णपणे अजून स्लिंगमध्ये अडकवलेला आहे. उजव्या हाताने बॅट धरून अगदी 10-5 रन राहिले जिंकण्यासाठी इंग्लंडला, तर कदाचित तो एकच विकेट राहिली तर कदाचित मदतीला येऊ शकतो. पण त्याच्या आधी अगदी स्वप्नवत कामगिरी केली भारतीयांनी, फलंदाजांनी. ध्यानीमनी नसताना यशस्वी जयस्वालकडनं अपेक्षा होतीच, पण अपेक्षाभंग केला तो आकाशदीपनी. नाईट वॉचमन म्हणून खेळत होता, सगळ्यांना आठवत असेल. 2 बाद 75वरनं भारताने सुरुवात केली. आकाशदीपनी तब्बल 66 धावा चोपल्या 94 चेंडूत आणि यशस्वी जयस्वालबरोबर शतकी भागीदारी केलीच. यशस्वी जयस्वालने नंतर 118 धावा केल्या. अतिशय सुरेख खेळला यशस्वी जयस्वाल, पण परत एकदा थर्डमॅनला सिक्स मारायच्या नादात आऊट झाला तो. अतिशय सुरेख खेळत होता. त्याच्यानंतर जडेजानी नेहमीप्रमाणे दुसऱ्या डावात अतिशय सुरेख कामगिरी केली भारताच्या 53, आणि विशेष म्हणजे दुसऱ्या डावात तो पहिल्यांदाच बाद झाला 53 धावा करून 77 धावात. आणि सगळ्यात या कामगिरीवर कळस मात्र चढवला तो वॉशिंग्टन सुंदरनी. त्याला अष्टपैलू म्हणून स्थान दिलं होतं, त्याच्या गोलंदाजीपेक्षा कुलदीप यादवला बाजूला ठेवून वॉशिंग्टन सुंदरला खेळवण्यात येतं आहे. तर त्यांनी मागच्या कसोटीत नाबाद शतक झळकवल्यामुळे वाढलेल्या आत्मविश्वासाचा पूर्णपणे फायदा घेत 46 चेंडू 53 धावा चोपल्या आणि अतिशय चित्तथरारक शेवट झाला भारताच्या डावाचा. 8 बाद 357 जडेजा बाद झाला. पुढच्याच 2 बॉलमध्ये सिराज पॅव्हलियनमध्ये परतला. LBW थोडासा त्याचा डाऊटफुल होता, पण भारताचे रिव्ह्यू संपले होते. 9 बाद 357. त्याच्यानंतर जे झालं ते अतिशय सगळ्या क्रिकेट शौकीनांना आणि अगदी इंग्लंडच्या क्रिकेट शौकीनांना सुद्धा तोंडात बोट घालण्याची वेळ आली. अगदी ज्या पद्धतीने वॉशिंग्टननी हल्ला केला इंग्लंडच्या फास्ट गोलंदाजांवर, पुढच्या केवळ 19 चेंडूत त्यांनी 39 धावा चोपल्या. 17वर होता, शेवटचा गडी बाद झाला तेव्हा 23 चेंडूत 17 धावा होत्या आणि नंतर मात्र त्यांनी 39 चेंडूत 52 धावा चोपल्या आणि या मालिकेतलं सर्वात जलद अर्धशतक झळकवलं वॉशिंग्टन सुंदरनी. शेवटच्या जोडीनी केवळ 3 षटकं आणि 1 चेंडू म्हणजे 19 चेंडूत 39 धावांची जोरदार भागीदारी केली आणि भारताची धावसंख्या 396पर्यंत नेऊन पोहोचवली. भारताला 23 धावांनी पिछाडीवर पडावं लागलं होतं, त्याच्यामुळे 374 धावांचं लक्ष दिलं भारताने इंग्लंडला. त्यापैकी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे बिनबाद 50वरनं 1 बाद 50 झालेले आहे. पण पहिल्याच कसोटीत इंग्लंडनी हेडिंगलेला 5 बाद 373 अशी धावसंख्या आरामात पार केली होती. चौथ्या दिवशीचा खेळ पूर्णपणे बाकी आहे आणि चौथ्याच दिवशी मालिकेचा निकाल लागेल अशी चिन्ह दिसत आहेत सध्या तरी. पण थोडीशी चिंतेची बाब अशी आहे की जलदगती गोलंदाजांना थोडीशी साथ सोडली तर पिचकडनं काही खेळपट्टीकडनं विशेष साथ मिळत नाही आहे. स्पिनर्सचे चेंडू काही तितकेसे वळत नाही आहेत, पण ढगाळ हवामान राहिलं तर इंग्लंडला निश्चितच डोकेदुखी होणार आहे. इंग्लंडला अतिशय आव्हानात्मक होणार आहे, अवघड जाणार आहे. 373 5 बाद केले होते तेव्हा अतिशय सुरेख खेळला होता झॅक क्रॉली देखील, बेन डकेट ही जोडी पूर्णपणे भारताला डोकेदुखी देत राहिली पूर्ण मालिका, संपूर्ण मालिकेभर. आणि आता एक तर 9 गडी बाद करायचे किंवा 324 धावा करायच्या. त्यातला बेन डकेट खेळतोय 34 धावांवर. आता बाकी आहेत रूट, ब्रूक आणि पोप, कर्णधार सध्याचा बेन स्टोक्सच्या जागी आलेला, त्यांच्यावरच पूर्णपणे इंग्लंडची मदार राहील. 324 धावा किंवा टेक्निकली बोलायचं झालं तर 9 गडी बाद करायचे आहेत भारताला. तर DSP Mohammed सिराज, प्रसिद्ध कृष्णा, आकाशदीप आणि त्यांना थोडीशी जर साथ मिळाली जडेजाची आणि वॉशिंग्टन सुंदरनी अचानक जर काल जसे धक्के दिले अर्धशतकी खेळी करून तसेच गोलंदाजीतही धक्के दिले तर भारताला अजूनही ही मालिका 2-2 अशी बरोबरीत थांबवायची संधी साधता येईल का बघूया. अतिशय रोमांचकारी खेळ झाला ध्यानीमनी नसताना. दिवसभरात तब्बल 371 धावा झाल्या, 9 गडी बाद झाले. त्याच्यामुळेच जरा थोडीशी चिंतेची बाब आहे की 324 धावासुद्धा कमी पडू शकतात बॅझबॉलच्या तडाख्यामुळे. पण त्यांचा एक खंदावीर बाद झालेला आहे झॅक क्रॉली. बेन डकेट खेळतोय जोरदार 34 धावांवर. रूट एक बाजू लावून धरली दिवसभर तर इंग्लंडला काही अशक्य नाही आहे. ब्रूक एक वर्ल्ड नंबर 1 फलंदाज आहे सध्या. पोपसुद्धा चांगला फलंदाज आहे त्यांचा कॅप्टन, आणि त्यांचं शेपूटसुद्धा भारतापेक्षा जास्त वळवळ करतं. सिराज किंवा प्रसिद्ध कृष्णापेक्षा अगदी त्यांचे 10व्या 11व्या क्रमांकापर्यंत चांगले बॅट्समन आहेत. तर आत्तापर्यंत कोणी 500 धावा केल्या, कोणी 700 धावा केल्या, कोणी 15 बळी घेतले, कोणी 20 बळी घेतले, कोणाची सरासरी सुधारली, या गोष्टींना काही अर्थ राहणार नाही जर भारताला आज 8 किंवा 9 गडी बाद करता आले नाहीत इंग्लंडचे 324 धावा करायच्या आत, आणि मालिकेत जर 2-2 बरोबरी साधता आली नाही तर चिंतेची बाब थोडीशी अशी आहे की दोन्ही संघांनी आत्तापर्यंत 18-18 झेल सोडलेले आहेत. काल यशस्वी जयस्वालला, सुदैवी यशस्वी जयस्वालला त्याचा फायदा झाला आणि 118 धावा करता आल्या. 18 या संख्येत जर भारताने भर घातली नाही मालिकेतल्या झेल सोडायची, अतिशय सुरेख क्षेत्ररक्षण केलं, चांगली साथ दिली गोलंदाजांना, कमीत कमी हाफ चान्सेस जे असतात ते कन्व्हर्ट करू शकले भारत. शुभमन गिलला जर व्यवस्थित फिल्डिंग सेटिंग करता आलं, गोलंदाजांनी जर लाईन अँड लेंथ व्यवस्थित मारा करता आला तर भारताला अजूनही या मालिकेत इंग्लंडला जाऊन 2-2 अशी बरोबरी साधता येईल आणि ती एक प्रकारची चांगलीच उपलब्धी असेल, कारण बराच नौजवान खेळाडूंचा भरणा असलेला. बघूया काय होतं आहे. अतिशय रोमांचकारी चौथा दिवस वाट पाहतोय. पावसाची थोडीफार शक्यता आहे, पण अजून 2 दिवस बाकी आहेत. कमीत कमी 180 षटकांचा खेळ बाकी आहे, तर सामना निर्णायक होणार हे नक्की. पाऊस पडला तरच पाचव्या दिवसापर्यंत सामना जाईल, ना ते चौथ्या दिवशीच या कसोटीचं आणि मालिकेचं भवितव्य स्पष्ट होणार हे जवळजवळ स्पष्ट आहे. बघूया अजून एक रोमांचक खेळाच्या अपेक्षेत भेटूया परत लवकरच. तोपर्यंत मी Vivek Ketkar आपली रजा घेतो. आपण हा व्हिडिओ पूर्ण बघितलात आणि वेळोवेळी जे प्रोत्साहन दिलं त्याबद्दल धन्यवाद. भेटूया परत लवकरच. Bye. Happy friendship day.